छत्तीसगडमधील नक्षलवाद्यांच्या IED हल्ल्यामध्ये एक जवान जखमी झाले आहेत. कमल पोस्ट परिसरात SRPF जवान नक्षलविरोधी सर्च ऑपरेशन राबवित असताना ही दुर्घटना घडली आहे. जखमी जवानाला दंतेवाडा येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात येत आहे. छत्तीसगडच्या दंतेवाडा जिल्ह्यात IEDच्या हल्ल्यात एक जवान जखमी झाले आहेत. यात त्या जवानाचे दोन्ही पाय निकामी होऊन किरकोळ दुखापत झाली आहे. नक्षलवाद्यांची माहिती मिळाल्यानंतर ते जिल्ह्यातील अरणपूर भागातील कमल पोस्ट जवळ सर्च ऑपरेशनसाठी निघाले होते. दरम्यान CRPF 231 बटालियनच्या एका जवानाचा IEDवर पाय पडल्यानंतर स्फोट होऊन जवान जखमी झाला आहे. छत्तीसगडमध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या चकमकीत 31 नक्षलवाद्यांचा पोलीस जवानांनी खात्मा केला होता. त्यात या 11 महिलांना समावेश होता आणि या वर्षात छत्तीसगडमध्ये आतापर्यंत 81 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. परंतु IED हल्ल्यानंतर नक्षलवाद्यांनी पुन्हा डोकं वर काढल्याचं चित्र दिसत आहे. SBN मराठीसाठी राहुल अंबादे, गडचिरोली.